गणित दिलेलं बघा, एका शाळेत विद्यार्थी व शिक्षक यांची एकूण संख्या एक हजार चाळीस आहे. त्या शाळेत प्रत्येक पंधरा विद्यार्थ्यामागे एक शिक्षक शिल्लक असेल तर एकूण शिक्षकांची संख्या किती? बघा, सर्वप्रथम विसरून जा की टोटल संख्या किती दिलेली आहे. सर्वप्रथम काय दिलेलं आहे बघा, ह्या लाईनीत पुढचं वाचा की त्या शाळेत प्रत्येक पंधरा विद्यार्थ्यामागे एक शिक्षक आहे. प्रत्येक पंधरा विद्यार्थ्यामागे एक शिक्षक शिल्लक आहे. म्हणजे जर मी म्हटलं की माझ्याकडे विद्यार्थी आणि शिक्षक, माझ्याकडे जर फक्त पंधराच विद्यार्थी आहेत तर पंधरा विद्यार्थ्यामागे, प्रत्येक पंधरा विद्यार्थ्यामागे म्हणजे पंधरा विद्यार्थ्यामागे एक शिक्षक आहे. तर विद्यार्थी जर माझ्याकडे पंधरा आहे तर मी काय म्हटलं असतो, तर माझ्याकडे शिक्षक किती असले असते, तर शिक्षक असला असता एक. प्रत्येक पंधरा विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक असले असते. ठीक आहे, तर असे एकूण माझ्याकडे जर फक्त पंधरा विद्यार्थी असले असते एक शिक्षक, तर असे एकूण शाळेत किती शिक्षक आणि विद्यार्थी असले असते, तर सोळा. तर गणितात काय म्हटलं आहे की ही संख्या सोळा नसून एक हजार चाळीस आहे. इथे काय म्हटलंय, शाळेत विद्यार्थी व शिक्षक यांची एकूण संख्या आपल्याला भेटली सोळा, पण गणितात दिले एक हजार चाळीस. तर शाळेत एकूण शिक्षकांची संख्या किती? आपण किती शिक्षक घेतले, सोळा नसून टोटल संख्या घेतली एक हजार चाळीस, तर शिक्षक आहे एक, एक बरोबर किती? तिरकस गुणाकार करा, उत्तर येईल एक्स बरोबर एक हजार चाळीस छेदामध्ये सोळा. तर आठ दोन्ही सोळा, आठ दोन सॉरी आठ एक आठ, खाली उरले दोन, आठ त्रिक चोवीस, शून्य, याला भाग दिला तर येतील पासष्ट. ठीक आहे, ह्याच्याच ऐवजी जर तुम्हाला काय विचारलं असतं किती विद्यार्थी आहे, तर इथे बघा पंधरा बरोबर एक हजार चाळीस, तर इथे काय घेतलं असतं, विद्यार्थी आहे तर विद्यार्थी पंधरा होते, तर पंधरा बरोबर किती, मग इथे तिरकस गुणाकार केला असता, तर हा जो एक आहे इकडे गुणाकारात गेला असता, इकडे गुणाकारात एकच्या ऐवजी पंधरा गेले असते. ठीक आहे, तर आता एकूण शिक्षक किती आहेत शाळेमध्ये, पासष्ट, तर उर्वरित काय असतील, तुमचे विद्यार्थी असतील. तर एक हजार चाळीसमधनं पासष्ट वजा गेले तरी तेवढंच उत्तर येणार आहे जे पंधरासाठी आलं असतं तुमचं. ठीक आहे, तर ऑप्शन क्रमांक दोन हे काय आहे तुमचं उत्तर आहे. जर शॉ स्क्रीनशॉट वगैरे काढायचं असेल तर काढून घ्या. जर तुमचा कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये मंथली मेंबरशिप चालू केली आहे, प्रत्येक महिन्याला एकोणसाठ रुपये. यामध्ये सत्तर प्लस व्हिडिओ आहेत चॅप्टर वाईज, एक एक सिंगल व्हिडिओ नाही आहे, चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत. आणि त्या व्हिडिओज कोणते कोणते आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. विशेष म्हणजे काय, एकाच महिन्यात तुम्ही हा कोर्स संपवू शकता आणि अनलिमिटेड टाईम कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघू शकता. आपले एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.